अवकाळी पावसामुळे कांदा उत्पादक शेतकरी संकटात सापडलाय. अकोल्याच्या बाळापूर तालुक्यात अवकाळीचा तडाखा, तर अकोला जिल्ह्यातल्या बाळापूर तालुक्यातील वडेगाव परिसरात अवकाळी पावसाचा तडाखा पाहायला मिळालाय. अकोला जिल्ह्यात पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. तामशी गावात कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अवकाळी पावसाचा फटका बसलाय. काढणी करून कापण्यासाठी ठेवलेला शेतातला कांदा भिजलाय. जवळपास हजारो क्विंटल कांद्याचं यात नुकसान झालंय. अवकाळी पावसामुळे कांदा उत्पादक शेतकरी संकटात सापडला. अकोल्याच्या बाळापूर तालुक्यात अवकाळीचा तडाखा पाहायला मिळालाय. तर अकोला जिल्ह्यातल्या बाळापूर तालुक्यातील वाडेगाव परिसरात अवकाळी पावसाचा तडाखा पाहायला मिळालाय. तर अकोला जिल्ह्यात पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय.